नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक जून दोन हजार पंचवीस रोजी एमपीएससी कंबाईन पूर्वचा जो पेपर झाला त्या पेपरमधील काम कार्डवर हा विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न लांबलचक असला तरी संभ्रमात पडू नका, प्रश्न व्यवस्थित वाचा. आणि मी हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला एक खूप अमेझिंग मेथड सांगणार आहे, त्याच्यावर आपण फोकस करू. पहिल्यांदा आपण प्रश्न वाचू बघा. अरुण एक एका दिवसात केलेले काम अरुणने एका दिवसात केलेले काम सचिनने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे. म्हणजे अरुणची क्षमता सचिनपेक्षा अर्धी आहे. सचिनने केलेले एका दिवसाचे काम राहुलने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे. आता इथून आपल्याला सुरुवात करता येईल बघा. तीन व्यक्तींच्या क्षमतेची तुलना तुम्हाला दिलेली आहे, अरुण, सचिन आणि राहुल. उदाहरणाप्रमाणे जर राहुल एका दिवसात चार नग बनवत असेल तर सचिन दोन नग बनवणार आहे, आणि सचिन दोन नग बनवणार असेल तर अरुण एक नग बनवणार आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला त्यांची एका दिवसात ते किती नग बनवता याची क्षमता आपल्याला मिळून गेली. पुढे काय म्हणतोय बघा, जर एकटाच राहुल चौदा दिवसात ते काम पूर्ण करतोय, आता राहुल चार नग बनवतोय एका दिवसात, तर त्याने चौदा दिवसात किती नग बनवले असतील? चौदा चौक छप्पन, म्हणजे पूर्ण काम हेच छप्पन नगांचं आहे. लक्षात घ्या, इतकं सुंदर आहे, पूर्ण काम छप्पन नगांचं आहे. आपल्याला विचारलंय अरुण, सचिन आणि राहुल तिघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. तिघांचं जर आपण बघितलं, तिघांच्या मिळून त्या ठिकाणी सात नग तयार होत आहेत आणि त्यांना आता आपण म्हटलं की तुम्ही छप्पन नग म्हणजे पूर्ण काम करा, तर छप्पन्न भागीला सात, साती आठी छप्पन्न, तिघांनी जर सोबत काम केलं तर ते काम पूर्ण करण्यास आठ दिवस लागतील. तुमचा पर्याय क्रमांक तीन आहे. बघा प्रश्न लांबलचक आहे, पण आपण तो किती व्यवस्थित कन्सेप्ट क्लॅरिटी जर असेल तर खूप कमी जागेमध्ये कमी वेळामध्ये तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेमध्ये वीस प्रश्न तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे विचारले गेले. त्यावर एक पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तयार केलेला आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you very much.